निघाला.
निघालं. हे काय असं निघते.
हम्म, भारी भाजल्यानंतर, नाही तर तोडूचे लागतात, पूर्ण करपवूचे लागतात.
हो, पूर्ण केस निघायला लागतात हो.
नाहीतर घाण राहणार, केस निघायला लागत्यात.
आणि ते पांढरं धोट होते परत. हा.
हा.
आणि काय काय माणसं काय नाही हे तसं चमडं काढून टाकत्यात.
हम्म. चमडं काढतात.
हम्म, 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 हम्म.
रात्रीचं उक शिजत घालायचं, सकाळचं खायचं.
ते पॉवरफुल भाजते ना,
हा,
पॉवरफुल ते सगळं अर्थ
शिजलं का नाही.
तोडूची पण एक कला ना, कारण आतमध्ये ती.
हम्म.
लागणार.
हम्म.
बाळ फुकी जरा चमचा बाळा दुसरा आणायचा.
हे काय म्हणतात स्पेशल असा?
आमच्याकडं सोप म्हणायचा, सोप सोप.
हा, सूप.
हा
चला, उकाळ तर चांगलं येलो हा.
हो, आता चांगलं आलं का.
हम्म, कसा आला
हम्म, माझ्या लेवल झाले.
का?
पाऊस
म्हणजे नमस्कार. आता माझ्या आता ते बकऱ्याचे पाय आहेत आणि आता मी पाटील काकांकडे येईल आहे. तर म्हटलं बरेच दिवस झाले काय असं स्पेशल बनवू नाही, तर म्हटलं बकऱ्याचं काहीतरी सूप बनवूया. तर खूप टेस्टी असतं आणि सूप पण आपल्या आरोग्यात चांगला असतं बकऱ्याच्या पायांचा. तर चला तर आपण आता बकऱ्याचा पाय पायाचा सूप बनवूया. काकाकडे धार लावतात सुरीगत पाय जाण्यात का तर बकऱ्याचे पाय सोलूसाठी. याआधी आपल्याला धु धुवून घ्यायचे लागतील ना?
आधी नाही, मागचा धुयाचा, गाळायचं
आधी हे करायचं, गाळून हे करायचं.
हा, अच्छा, नंतर धुवायचे.
नंतर धुयाचं.
काकांनी हे पाय बाजू घेतले नाही आहेत, सगळे व्यवस्थित बाजूचे लागतात ना?
हम्म. भाजून साफ करायचं पूर्ण आणि मग धुवायचं.
हम्म. अच्छा,
घेऊन काढतोय.
<laughs>
जा,
पूर्ण करपवूचे लागतात.
हो, पूर्ण केस निघायला लागतात हो.
नाहीतर घाण राहणार, केस निघायला लागत्यात.
आणि ते पांढरं धोट होते परत. हा.
हा,
आणि काय काय माणसं काय नाही हे तसं चमडं काढून टाकत्यात, नुसतं हाडं ठेवायची, मग त्याचा काय उपयोग नाही.
हम्म. चमडं काढतात, मग ते चमडं काढून ते टेस्टी नाही.
हे टेस्टी असतं या.
अच्छा. काय काय त्यांना उकडून पण नाही करतात ना?
हा,
होय होय, उकडून बी
पण
उकडून पण काढतात.
करतात.
उकडण्यापेक्षा भाजलेले खूप चांगले.
भाजलेलं खूप चांगलं आहे, इवसपणा सगळा जाते त्याचा.
चव
हम्म, हम्म, हम्म. आणि भाजल्या ना तेल सुटता थोडा.
हा, तेल सुटते.
हम्म, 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 हम्म. ते भाजलं नाही व्यवस्थित.
भाजलं नाही अजून, तेवढं भाजाय नाही.
हम्म. पाव किलो काय?
पावसाला वाटतं बहुतेक.
हम्म, पाव किलो.
आमच्याकडे लय लोक हे खाणार पाय.
हा.
हा, राधांना हेच लय ते मटण कोण जास्त नाही ते मुंडीने पाय नेणार नेहमी.
<laughs> हा, ताकद असते ना त्याच्यात.
हा, ताकद असते त्याच्यात.
तुमच्याकडे दिवसाक दहा दहा तरी कापत असतील.
जास्त दहा काय खूप कपते तिकडे
मग लग्नात पण कापत असतील ना?
लग्नाला होय, लाख लाख रुपयाचं. त्या दिवशी पाहुण्याच्या आमच्या लग्नाला एक लाखाचं बरोबर मटण आणलं तर ते आणि भाऊबंदाचे ते आमच्या एक लाख रुपयाचं मटण आणलं.
हा.
हे बघ.
काय?
निघली
हा गेळ मला सांग काढताना भाजल्यानंतर हे आपणच निघतं.
आपले म्हणून निघणार गरम गरम.
हे काय गेळ म्हणतात ना?
हा गेळ म्हणते त्याला.
हम्म हम्म. ती नका नका असतात त्यांचे ते गेळा निघाला.
नका निघालं. हे काय असं निघते.
हम्म, भारी भाजल्यानंतर, नाही तर तोडूचे लागतात.
सोडायची काही गरज लागत नाही त्या.
हम्म,
ते आमच्याकडे कसे चुलीवरच करतात ना हे लोक.
हम्म. आणि चुलीवरचे एक टेस्ट असता हो.
हम्म, चुलीवरच करायचं आहे ते, जास्तीत जास्त चुलीवर करायचं आहे तरच ते शिजते जास्त.
हम्म. गरम हा.
गरमले आहे बाबा वाजते ते ना.
हा.
अक्कण कवर निघतो ते. हम्म, असं असतं ते.
हम्म, याची साफ करूची लागते ना, घाण असतात ते सगळे.
हम्म, हम्म. अशी सगळी करायला लागते ते.
चला मंडळी, आमचे पाय तर व्यवस्थित भाजून झालेले आहेत आणि त्याच्यानंतर आता हे आता काका धुवून घेणार आहेत आणि पाय आता व्यवस्थित काका ते धुवून घेतात.
हम्म.
हे बघा, या सुरीन घासूचा लागता पूर्ण जा वरती लोक लोकूर आहे ती जाव कोई.
लोक राहत नाही पण काळा भाग राहतो.
हा तो काळो भाग ना.
हा.
खूप मेहनत आहे हो एका पाय पण हे करू साफ करू.
<laughs> तर सगळं साफ करायचं म्हटल्यावर ते व्यवस्थित करायला लागतंय.
आता आम्ही घराकडे आणतोय आणि पाय करतोय ना, माका लय आवड आहे पायांची, तर मी पूर्ण पायात ना ते सोलतोय.
हम्म. सोलून नाही, त्याची टेस्टच वेगळी असते.
पण आता हे तुमचं सगळं बघितलंय ना कसा करत असता, आता मी घराकडे करी.
<laughs> करणार करणार, तू एकदा बघितलं करणार. मग आता कागलवाली इथे घेऊन येतात ना तशी
हम्म.
करायचं
करायसाठी निवड
खायला चव.
नुसती चव येते भाजलेलं खायला,
हम्म, हम्म, हम्म.
त्याला काय राहत नाही तसा ते. आगीवर धरलं का नाही शाप जाते ते.
हा हा. काय म्हणता?
रात्रीच उक शिजत घालायचं, सकाळचं खायचं.
हा
पॉवरफुल भाजते ना, शिजलं का नाही
पॉवरफुल ते सगळं अर्क अर्क
काकी म्हणता
त्याचा अर्क.
हम्म.
हे रात्री शिजत घालायचं, रात्री शिजवायचं आणि सकाळी उठून खायचं, म्हणजे त्याच्यात मुरल्यानंतर चांगले टेस्ट येतात.
खायचं चांगलं ते टेस्ट येते या सगळं आत यायचं का नाही, आतलं उतारता त्या.
हा हा. पाय तर आपले व्यवस्थित धुवून झाले आहेत आणि आता हे त्यांचे छोटे छोटे तुकडे करून घेणार ना.
हम्म, तुकडे करणार.
सोकाडन बरा.
कुठनं आणले ते? मिरजेत ना. हे होय, पाठीमागं जाऊन बघ केवढी केवढी आणल्या.
हा कोणता लाकूडा, कोणता लाकूडा या
बाबळीच.
बाबळीचा?
हम्म, बाबळीच लाकूड.
तोडूची पण एक कला ना, कारण आतमध्ये ती जा मासा ताय
हम्म. हा बरोबर, ते मांस ते ठेवायचं बरोबर हे करायचं असते.
ते भेटू गोया. हम्म हम्म आणि प्युअर गावठी आहे तो.
कडक असते.
आता येतात ते खाद्यावरचे येतात बरेचसे बकरे.
हम्म, बरोबर.
परत परत धुवचा लागतं ना आता.
हम्म, ते खाली पडते म्हणून जायला लागते.
हम्म हम्म. ते काय टाकून द्यायचं काय?
ते टाकून आणि काय हे काय खाण्याजोगं असते, तसं काय कडक नसते ते.
हम्म हम्म.
ते खुरी खाली तरी चालते, त्याचे वरच साल निघते नाही.
खोरीची मेन खोरीच मेहनत माझ्या मते.
हा हा.
चला तोडून तर झालेत सगळे बारीक बारीक पीस करून. आता व्यवस्थित ते काका धुवून घेतात परत एकदा, कारण खाली खाली पडत होते ना जमिनीवरती. चला मंडळी, पाय बी व्यवस्थित साफ करून धुवून झाल्यात आणि काकीनकडे रेसिपी बनवून सुरुवात पण केल्या ना. चुलीवरती टोप ठेवल्या आणि तेल. काय बनवतं कसा सुक्या की
सुक हे करूया.
हम्म कोल्हापुरी पद्धत.
हं, कोल्हापुरी पद्धत, कोल्हापुरी पद्धत. हे जिरं मोहरी टाकून घेऊया आधी.
हम्म.
हं. भाजून द्या. मुला चमच्यात आहे.
काकीने एक कांदा चिरून ठेवला ना आणि
कोथिंबीर आणि ओली मिरची.
वली मिरची.
आणि खोबरं.
हे खोबरं कधी टाकणार वरती आपण?
व आणि आता भाजायला ते.
भाजायचं काय?
हं.
कांदा धुवून घेतलं काय?
व धुवून घेतलाय, सगळं धुवून आणलंय.
हां हां. चला फोडणी आपण देऊन झाली आहे व्यवस्थित. आता ते ढवळूया.
ही कोथिंबीर, ओली मिरची आणि चून टाकून घेऊया, भाजून घ्यायचं त्या.
हम्म हम्म.
चून त्याच्यात टाकता. आमच्याकडे चून नाही तर खोबरा ता म्हणजे काय काय सुका झाल्यानंतर व- न- वर टाकतात कोथिंबीर आणि हम्म.
हम्म. बरोबर वर टाकता. हा, कोथिंबीर ते
तू आधीच टाकलंस.
आमच्यात भाजून घ्यायचं.
हम्म. त्यात थोड्यापर्यंत हळद टाकूया.
हळद टाकूया. हो, हळद टाकूया.
हम्म.
आता पाय टाकून घेऊया.
लगेच पाय तेल तापला.
होय, लगेच पाय तापलंय. कांदा जळला का नाही?
हम्म, दुकट झालो हा पूर्ण.
होय होय होय.
आग नाही पेटत हा हवी तशी.
हम्म.
लाकूड मोठा झाला म्हणून की काय?
मोठं झालं म्हणूनच.
अ, फुकणी आणजा रे.
झालं. फुकणी आणजा जा, फुकणी आणजा.
फुकणी आणजा.
सोडणार आहे का पुढचं?
हा इले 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 थांब.
जरा जरा थांबा. जा जा भाजून.
हम्म, ठीक आहे, असून दे.
तुला धरू लागणार.
हम्म.
बाळ फुकी जरा.
या ग्रेव्ही सारख्या करत आहे ना.
होय.
आता हळूहळू काळोख पडत दिलो.
हं, आता वय काळच पडत आलाय तुला पावसामुळे.
पावसामुळे झालो तो.
आता मीठ टाकून घेऊया.
मीठ पण आधीच.
हम्म. तरच भाजणार ते.
हा,
मिठात भाजायची आमच्याकडची पद्धत आहे.
पद्धत आहे मिठात भाजायचे.
मिठात भाजत.
होय, मीठ आणि हळद.
<laughs>
सासून करायची, आपण करायला लागतो थोडी.
चांगला परतून घेऊया ना.
होय, चांगलं परतून घेऊया भाजून.
तुका पकड होती काय?
नको. चमचा बाळा दुसरा आणा ते.
हे काय काय म्हणतात स्पेशल असा?
आमच्याकडे सोप म्हणायचा.
हा सूप.
सोप सोप. हा, सोप खायला.
म्हणजे आपण सूप करता, ग्रेव्ही मध्ये नाही, सूप करता.
होय. ती खायला असते बाळ डिलिव्हरी झाली का नाही बायकांची, काय असं करून द्यायचं असतंय.
हा हा. अच्छा, कारण याच्यात ताकद असतं जास्त.
ताकद असते.
आमच्याकडे कोकणात जास्त करून गावठी कोंबडी देतात, तलाक देतात.
कोंबडी देतात. त्याला देतात. होय, आमच्याकडे नाही. आमच्याकडे जास्त हे मुंडीचा रसा.
हा, इकडनं उजेड होतं ह्यासाठी राहू ना. तरी किती उशीर परतायचा या?
हे जरा भाजायला लागते ना व्यवस्थित.
हा, तरी वीस मिनिटं लागतील अरे.
वीस मिनिटं लागतात. वीस मिनिटं.
हम्म, कारण कडक आहे ना, जास्त भाजूक होईल.
होय होय होय.
जेवढं शिजल जास्त तेवढं त्याला रूच असते, चव येते.
रुच असते या.
हम्म, हम्म, हम्म. तरी बकऱ्याची कोणती कोणती रेसिपी करतो तू अजून?
आता ह्याची करायची. आता होते पांढरा रसा, तांबडा रसा, असं दोन चालत.
ए, सगळे करता?
हम्म.
आता तू तिकडची असल्यामुळे तुका काय सांगू नको हा.
होय.
चल, सूपसाठी आपण पाया पाणी तर वतलं.
पाणी ओतलंय आता, गरम पाणी करून ठेवलं तर.
हम्म.
हा, सूप म्हणायचं ते.
<laughs> पिवळा रस्सा.
खास करून ना हे म्हणजे तरव्याच्या टायमिंगला हम्म शेतीची
हा, असलं पियाला असतंय, पियाचं थंडीचं
आमच्या तरव्यात काय राधाने सांगतो ना मग असे नंबर लागतात.
कामं करतात ना.
नंबर लागते.
हा
होय,
हो नंबर लागणार. ते असलाच मटण नको, रसात करून शिजवून चांगल्यापैकी खायचा.
नम मुंडी रस्सा
मुंडी रसा, मुंडी रसा,
मुंडीचा पायाचा.
म्हणजे तिकडे तिकडे जेव्हा शेतीची कामं चालू असतात तेव्हा
मुंडी रसा.
ती ठराविक आहे, ती बारा महिनेच खाणारी लोक आहेत, दारू बिरू पिणारे आहेत त्याने.
<laughs> हा
ती जाऊन बसत्यातच बकर कापलं की माझे मला पाहिजेच पाहिजे मुंडी.
हम्म कारण शेतात काम करून थकतात ना होती.
आमच्या ठिकाणी वरण आणि रक्ती रक्तीला लय पोरा पोरांची
हा
ते पावता असतात नाही त्यावेळेला एक तसं बनवतात भारी.
पार्टी असते या.
चला आता आपण अर्धा तास थांबाया, वीस मिनिटं लागतील ना.
हम्म लागतील तर जरा हे म्हणजे उकळायला.
पाऊस पण किती खोटो हा.
होय, पाऊस तर जाऊन दे तिकडे आता, कंटाळा आलाय.
आता येत होतो आणि इकडे इला तेव्हा बंद झालो.
बंद झाला.
कुर्ल्या बाई एवढ्या वेळा पन्ना पन्ना जाते त्याच्यात डोंबे त्या फोनत अशा पद्धतीच्या.
हा
धुवून घ्या पाहिजे चांगल्या.
हम्म कुर्ले मोठे होते त्या दिवशी पण मोठे होते.
हम्म अगदी माळावर टाकले त्याने,
त्या दिवशी बी मोठे होते ना,
माळावर टाकले ते
थोडी पिडक्या जायची कुठलीच नाही.
माणसं तुमच्याकडे लय.
चला उकाळ तर चांगलं इलो हा.
होय, आता चांगला आलाय का
हम्म
वास कसा येतोय. <laughs>
हम्म
शिजल तसंच शिजायला लागतंय, टाइम लागेल.
हा एक शिजूक अजून टाइम लागत. झालो ना अर्धा तास.
हम्म. ते उशीर लागते ना शिजायला.
हम्म
तर लाकडं आहे तर भरपूर लागल्यात म्हणून गॅसवर लवकर आवरत नाही.
हा हा ह्या जर गॅसवर असता तर लय टाइम लागला असता ना,
होय, लय टाइम लागला असता रे,
चुलीवरती म्हणून जमान जाता.
जमून जात या. याचा सगळा रा अर्क उतरायला लागतो या त्या रशाचा.
हम्म हम्म ते हाडकं चिकटला सगळा खाली आपणच पडू का.
अहो, पडू पाहिजे पाहिजे
हे याच्यात आता वाटप टाकते ना,
टाकलं. होय, जास्त टाकायचं नाही.
वाटप जास्त नाही,
हम्म, हम्म. जास्त टाकायचं.
एवढाच वाटप चमचोभरच.
हम्म तेवढंच वाटायचं, चमचेभरच बस, तरच तुम्हाला मजा येणार पियाला, नाही तर घन झालं का पिऊ वाटणार नाही.
हां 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 बरोबर. त्याच्यात काकीनं आता थोडा वाटप टाकला ना, आणि वाटप आमच्यासारख्या नाही, आम्ही <laughs> पूर्ण भांडा वाचता तसा नाही, फक्त चमचोवरच वाईस टाकल्या.
होय, नाही ब वताय नाही, चमच्यावर टाकायचा. तुमचं भांडं वतायचं होय का नाही.
आणि याच्यात आता काय टाकणार?
आता काय नाही झालं.
झाला सूप तयार आपला.
होय होय, सुप आहे.
तर चांगल्यापैकी आता उकाळ गरम गरम मस्तपैकी आता खाली उतरल्या ना काकीन चुलीवरचा वास तर बरं येता.
खारट आणि बघायचं जरा.
हम्म चला एकदा टेस्ट करून बघूया आपण.
हम्म.
आता काय मोबाईल पकडू आपल्याकडे कोण नाही.
कोण नाही हाय की बारक बारक येत नाही नाही, मी नाही खायत.
तू खात नाही की हे? हा गरम आहे एकदम.
गरम आहे तर चुलीवर काढलं नाही का?
भारी आला. थोडा मीठ कमी आहे.
मीठ कमी आहे काय?
होय होय.
टाकू. मीठ टाकायला लागतं गावतंय पण हे.
बाकी मस्त मस्त हा सूप. गरम आलाय.
गरम आहे. शिजलं काय बघ आणि घे.
हम्म शिजला.
शिजलं.
हम्म
चुलीवरती शिजतंय ते. मीठ थोडं टाकलं का सांगू, हे होतंय म्हणून.
हम्म जास्त पण मीठ पडता नाही, मग खारट झाला तर.
नाही होय.
काय
काल मी नाश्त्यासाठी काय केला, राधानगरी हे घेतला आणि ते मला खारट वडा लागला.
काय म्हणतास?
नाश्ता काल मी नुसता चाय घेऊन गेलतो आणि तो जरा खारट वडा लागला मला.
हा हा तुमका जरा खारट कसा माहिता, प्रत्येकाक खारट खाऊची पण सवय नसता.
मीठ सवय नसते मला, अजिबात नसलं तरी.
हम्म तुम्ही काय ते कायमच खातास त्यामुळे.
कुठलं इकडं आल्यावर नाही, तिकडं माझं
हा म्हणजे ते राधानगरीत खात असेल ना.
हा आम्ही जा तिकडे नेत आहोत
तिकडं कधी बी न्यायचं आणि बकरी बिकरी कापायची.
हम्म
का बकरी बिकरी कापत्यात.
आमच्या गावात तसं आमच्या माया
बोल मग कसं आला
माझ्या लेवल झाले,
काय?
<laughs>
मला आळणी असले चालते.
हा हा नको बस झाला.
बस. मीठ टाकाय पाहिजे आणि
नको नको.
नो.
नको खारट.
चला तर मंडळी, आता मी सूप खात आहे आणि आजचा व्हिडिओ कसं आलो कमेंटमध्ये नक्की सांगा.
<laughs>
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. चला पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.